MORSHI येथे भारतीय जनता पार्टी महिला किसान मोर्चाच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्षा वसुधा दिगडे व भाजपा भटक्या विमुक्त सेलचे जिल्हाध्यक्ष कमलसिंग चितोडिया यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राज्यात असलेल्या महाविकास आघाडी सरकारने गेल्या दोन महिन्यापूर्वी विधानसभेत विधेयक मंजूर करून राज्यात असलेल्या किराणा दुकानातून वाईन विक्रीची परवानगी दिल्याने या वाईनमुळे भावी पिढीतील तरुण युवक वाईनच्या आहारी जाऊन भावी आयुष्य खराब करणार आहे. त्यामुळे राज्यातील किराणा दुकानातून वाईन विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा वसुधा दिघडे यांनी राज्यात असलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या कारभारामुळे तीव्र शब्दात टीका केली. त्याचप्रमाणे महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्यावर सुद्धा टीका करण्यात आली. यावेळी जयस्तंभ चौकातून जाणाऱ्या MORSHI, वरुड, चांदूर बाजार मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यानंतर जयस्तंभ चौक येथून जिल्हाध्यक्षा वसुधा दिघडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर आंदोलकांचा मोर्चा नेण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार विठ्ठल वंजारी यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे MORSHI नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप्पासाहेब गेडाम, MORSHI विधानसभा अध्यक्ष अजय आगरकर, ज्योतिप्रसाद मालवीय, प्रशांत तळणकर, सुनील ढोले, मनोहर शेंडे यांच्यासह भाजपा किसान मोर्चा महिला आघाडीच्या अनेक महिला उपस्थित होत्या. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक लोहू मोहनदुळे यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता.
आजपर्यंत बंदद्वार दारूची दुकानं होती, ती त्यांनी खुली केली. मागचं कारण दिलं की याचा फायदा शेतकऱ्यांना आहे. नेमका कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा आहे हे आम्हाला समजलं नाही, कारण आमच्याकडे काही द्राक्षाच्या बागा नाहीत. आणि दारू कुठे मिळणार किंवा ती वाईन कुठे मिळणार, तर किराणा दुकानात मिळणार. आता मला हे समजत नाही की ह्या शासनाचं डोकं फिरलंय की काय. आपले छोटे छोटे बालक किराणा दुकानात चॉकलेट, बिस्किट, गोळ्या घ्यायला जातात, आजी आजोबांचा हात धरून सायंकाळच्या वेळेस जातात आणि त्यांना जर चॉकलेटच्या ऐवजी उद्या जर दारू मिळाली तर हा संस्कार काय होईल, उद्याचा युवक कुठे जाईल? आणि आमचा जर उद्याचा आजचा जो बालक आहे हा उद्याचा युवक, त्याच्यावर जर हा संस्कार झाला तर या भारताचं भवितव्य काय राहणार आहे? भारतात जरी कुठे नसलं तरी या Maharashtraत हा जो अघोरी निर्णय केला या वसुली सरकारनी, त्याचा सर्व महिला भगिनी तीव्र निषेध करत आहे. आणि अजून त्याच्यावर एक महत्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आहेत, त्यांचं वसुली जोरदारच सुरू आहे. त्या म्हणतात अजून खिसे गरम व्हायचे आहेत, त्यांचंच वाक्य आहे. महिला चाकणकर म्हणतात, चाकणकर ताई म्हणतात महिला आयोगाचा मला एकही तक्रार दाखल झाली नाही.
सुप्रियाताई सुळे म्हणतात या महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहे आणि आपण जर आकडा घेतला तर या अमरावती जिल्ह्यात सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सर्वात जास्त बलात्कार. तुम्ही बघितलं असेल की परवाच आमच्या चित्राताई वाघ त्यांनी जो प्रश्न उचलला होता स्वा-, स्वॅपमधून बलात्काराचा, त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली. असे अनेक बलात्कार, महिलांवर अत्याचार आणि तेवढं कमी पडलं की काय, या उद्धव ठाकरे सरकारने हा जो अघोरी निर्णय केला तो मात्र निश्चितच सर्व महिलांना अत्यंत क्लेशदायी आहे. कारण महिला नवरा दारू पिऊन आल्यानंतर तिचं जे दुःख असते, तिच्या कुटुंबाला जे दुःख असते आणि उद्या जर तिचा पोटचा मुलगाच बिघडला तर समोरचं भवितव्य काय असेल आणि किती अंधकारमय असेल, यांनी या महाराष्ट्रातल्या महिला चिंतित झाल्या आहे. आणि आमची उद्धवजींना नम्र विनंती आहे की काहीही करा पण किराणा दारू दुकानात दारू विकायचं विधेयक माहिती मागे घ्या.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.